दुर्गावती मडावी, तसेच वीर बाबूराव शेडमाके, शहीद बिरसा मुंडा, कुपार आदि पुनेमी, मुठवा पांदी पारू पारी कुपार लिंगो यांना मी विनम्र अभिवादन करते. तसेच आपल्या चौदा एकशे चौदा गोवारी वासियांना सुद्धा नमन विनम्र अभिवादन करते. ज्यांच्यामुळे मी या स्टेजवर येऊन बोलत आहे अशा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या शिक्षिका होत्या. यांना लोकांनी शेण दगड मारली पण तिने कधी हार नाही मानली आणि या अन्यायाला न जुमानता ते आपले कार्य कार्यरत ठेवले आणि आम्हाला इथपर्यंत पोहोचवले. या स्त्रियाच्या अंधाऱ्या जीवनात पेटवल्या ज्ञानाच्या ज्योती, या स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात पेटवल्या ज्ञानाच्या ज्योती, म्हणून तर आज जगती अमर आहे सावित्री, अमर आहे सावित्री. मला या आभार प्रदर्शन करण्याची संधी दिलीबद्दल मी या कार्यक्रमाच्या आयोजकांना धन्यवाद देते. या चांगल्या माणसाच्या सानिध्याने जीवन आनंदी होते आणि घट्ट जीवन होते. म्हणून तुमच्यासारखी चांगले माणसे भेटणे म्हणजेच भाग्यच असते. तुमचे प्रेम, आपुलकी, जिव्हाळा असाच राहो हीच सदी सदिच्छा असल्याने तुमचे आभार मानणे क्रमप्राप्त ठरते. पूर्णविराम म्हणजे शेवट नाही, पूर्णविराम म्हणजे शेवट नाही, कारण आपण त्यानंतर नवीन वाक्य लिहू शकतो. त्याचप्रमाणे आभार प्रदर्शन म्हणजे शेवट नाही, तर ही नव्या यशाची सुरुवात असते, नव्या यशाची सुरुवात असते. एक व्यक्ती म्हणून जगण्यापेक्षा एक व्यक्तिमत्व म्हणून जगा, कारण व्यक्ती ही कधीतरी संपते पण व्यक्तिमत्व हे सदैव जिवंत राहते. असेच उत्तम व्यक्तिमत्वाचे धनी आपल्याला कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून लाभले आहे. श्री माननीय पी व्ही डॉक्टर वाघाडे साहेब यांनी आपल्याला आज आज आपल्या विनंतीला मान देऊन आपल्या अमूल्य वेळात वेळ देऊन या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान स्वीकारले आहे व अध्यक्षीय भाषणातून बहुमूल्य विचार व्यक्त केले आहेत. त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानते. आणि या कार्यक्रमाला उपस्थित सर्व प्रमुख पाहुणे यांच्यामुळे या कार्यक्रमाची शोभा वाढली, त्याबद्दल मी त्यांचे सुद्धा मनपूर्वक आभार मानते. तसेच आपल्या गोवारी बांधवांनी या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मेहनत घेतली, त्याचबद्दल त्यांचे सुद्धा आभार मानते. आपल्या या सगळ्यांच्या मदतीशिवाय हा कार्यक्रम होऊ शकला नसता. तसेच या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व प्रास्ताविक करणाऱ्याचे सुद्धा आभार मानते आणि मी त्यांचे मनपूर्वक मनपूर्वक आभार मानते आणि हा कार्यक्रम इथेच संपला असा जाहीर करते.